नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. आपण आज बनवणार आहे भरपूर पौष्टिक असलेली असा palakpaneer. त्यासाठी मी अर्धा गड्डी पालक घेतलेला आहे. पानं त्याचे छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले. नंतर कढईमध्ये पाणी गरम करून घ्या. पाणी गरम झालं की सर्व पालकचे पानं त्यामध्ये एक साधारणतः 10 मिनटं शिजवून घ्या. 10 मिनटात ते छान शिजवून निघतात. हे बघा, 10 मिनिटांनी छान शिजला आहे आपला पालक. आता शिजलेला पालक हा एकदम थंड पाण्यामध्ये काढा. मी थंड पाण्यामध्ये 2-3 आईसचे क्यूबसुद्धा टाकले आहेत, जेणेकरून भाजी एकदम छान टेक्स्चर येतं आणि ग्रीनरी येते भाजीला. आता पालक सर्व काढून घेतलेला आहे. पालक थंड झाला की तो मिक्सरच्या भांड्यात आपण टाकूयात. पालक थंड झाला आहे, त्याला आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकू. त्यासोबत टाकूयात थोडीशी कोथिंबीर, थोडीशी 2 मिरच्या आणि याची छान एक पेस्ट करून घेऊयात. आपली पेस्ट तयार झाली बघा. आता आपण भाजी करून घ्यायला घेऊ. त्यासाठी इथं मध्यम आकाराचे 2 कांदे मी खूप बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कढई ठेवू गॅसवर आणि टाकूयात तेल. तेल गरम झालं की टाकूयात तेजपत्ता आणि टाकूयात जिरं. हे दोघं छान तळतळ तळतळ झाले की त्यामध्ये टाकूयात बारीक चिरलेला कांदा. आता कांद्याला होऊ द्या थोडासा लालसर. लालसर लवकर पडणार नाही म्हणून टाकूयात 1 चमचा भरून मीठ, जेणेकरून कांदा पटकन लालसर पडेल आणि मऊ होईल. आणि त्यासोबतच टाकूयात लगेच एक अद्रक लसूणची चमचा भरून पेस्ट. हे सर्व छान एकजीव मिक्स करून घ्या आणि कांदा पडू द्या जरा लालसर, तोपर्यंत याचा कच्चापणा निघतोय. आपण 2 टोमॅटो घेऊयात, त्याची छान पेस्ट तयार करून घेऊयात. कांदा बघा लालसर पडला, त्यामध्ये टाकूयात मसाले. 1 चमचा भरून लाल तिखट, 1 चमचा भरून हळद, 1 चमचा भरून धने पावडर आणि थोडासाच गरम मसाला. हे सर्व मिक्स करताना गॅस थोडा बारीकच ठेवा, जेणेकरून मसाले जळणार नाही. हे टाकलं की त्यात टाकूयात टोमॅटोची प्युरी आणि याला सुटू देऊयात तेल. तेल सुटलंय बघा. तेल सुटलं की आमच्यामध्ये टाकूयात पालकची पेस्ट. पालकची पेस्ट घातली की पटकन सर्व एकजीव मिक्स करा आणि यामध्ये टाकूयात थोडंसं पाणी. मी जास्त पाण्याचा यूज नाही केलेला आहे. तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पाणीसुद्धा यूज करू शकतात. सर्व मिक्स करून घेऊयात आणि भाजीला छान उकड येऊ द्यात. तोपर्यंत मी इथं पाव किलो पनीर घेतलं आहे. पनीरच्या छान उभ्या आडव्या अशा चिऱ्या करून घेऊ आणि मस्त त्याचे तुकडे करून घेऊ. तुकडे झाले की आता हे बघा 10 मिनिटांनी छान भाजीला उकळ आली आणि तेल पण सुटलं आहे. तर टाकूयात त्याच्यामध्ये सर्व आपण कापलेले पनीर. पनीर टाकले की पुन्हा एकदा सगळं मिक्स करा आणि त्याच्यावर टाका आपण 2 चमचे फ्रेश अमूल क्रीम. क्रीम नसेल तर घरातली साय घ्या दुधावरची आणि तिला चांगली फेटून ती पण टाका. भाजीला खूप छान टेक्स्चर येतं. आता याच्यावर मी टाकणार आहे तडका. तेल मी इथं एका चमच्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे खूप कडक. त्यामध्ये टाकूया 2 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी काश्मीरी मिर्च आणि देऊया छान तडका, जेणेकरून भाजी खूप छान हॉटेलसारखी लागते आणि टेस्ट पण खूप छान येते. तर तयार आहे आपली पालक पनीरची भाजी. रेसिपी आवडली असणार नक्की चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.